एस टी आरक्षण सद्यस्थिती, भविष्यातील वाटचाल आणि छत्तीसगड प्रकरण काय आहे या संदर्भानं आपण ही चर्चा करतोय. तर सर्वप्रथम मी आपला प्रश्न मगाशी विचारत असतानाच आपले मंत्री महोदय आले, त्याच्यामुळे आपण थोडं स्टॉप घेतला होता. तर त्याच्यानंतर मी आता प्रथम सर्वप्रथम जी चर्चा आपण ज्या पद्धतीने चालू करत होतो तशी मी करतोय. तर आपल्या सर्वांना विनंती, आपण शांतपणे ऐकून घ्यावं आणि धनगर आरक्षणाचा मुद्दा कुठे आहे, अडकलाय कुठं, कुठं थांबलाय, कुठेपर्यंत जायचं आहे आपल्याला, ह्या सगळ्या गोष्टींची प्रश्नाची उत्तर आज आपल्याला या प्र-, संवादातून मिळणार आहेत. तर याच्यामध्ये मी सर्वप्रथम मगाशी प्रश्न विचारल्याप्रमाणे दांगडे पाटील सरांना मी प्रश्न विचारतोय की महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जमातीच्या छत्तीस नंबरवरती असणारे ध न ग ड आणि महाराष्ट्र राज्यात अस्तित्वात असणारे ध न ग र हा नेमका घोळ काय आहे?
सर्वांना नमस्कार. आजच्या या प्रश्नाच्या अनुषंगानं मूलतः या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी माझ्या मनामध्ये एक दोन प्रश्न आहेत की आपल्याला या सगळ्यांच्यामध्ये जे माइलस्टोन आहे तो एकोणीसशे पन्नासची प्रेसिडेन्शियल ऑर्डर आहे या आरक्षणाच्या मध्ये. त्यावेळेस आपण तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बे विशेषतः आपल्यासाठीचं तीनशे बेचाळीस या कलमाचा आपण उहापोह सातत्याने करतोय. जवळपास आता अलीकडच्या काळात तो प्रत्येकाच्या मुखी आहे की तीनशे बेचाळीस एक, तीनशे बेचाळीस दोन वगैरे वगैरे. तर माझ्या पुढचा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस एकोणीसशे पन्नासला एकोणीसशे पन्नासला प्रेसिडेन्शियल ऑर्डर आली, म्हणजे ज्यावेळेस तीनशे बेचाळीस आणि तीनशे एक्केचाळीस आणि बेचाळीस या कलमान्वये घटनेमध्ये आरक्षण देण्याचं एस सी आणि एस टी या दोन घटकांना आरक्षण देण्याचं निश्चित झालं. आणि मग ते आरक्षण कोणाला द्यायचं यावेळेस काय घटनेमध्ये काय कोणाची नावं लिहिलेली नव्हती, कुठल्या जातीची कुठल्या जमातीची. मग त्यासाठी तीनशे बेचाळीस एक्केचाळीस कलमामध्ये तरतूद करून ठेवलेली होती की त्यावेळेस प्रेसिडेंट जे होते त्यांनी त्या त्या राज्याच्या गव्हर्नर असतील किंवा त्या त्या राज्याचे राजप्रमुख, सुरुवातीला तो शब्द होता खरं तर, नंतर घटनादुरुस्तीने तो राजप्रमुख काढला. That is my. आणि मग तो शब्द राजप्रमुख काढला आणि त्यानंतर गव्हर्नर हा शब्द तिथं आला. आणि मग त्याच्या कन्सल्टेशनने त्यावेळेस एकोणीसशे पन्नासला प्रेसिडेन्शियल ऑर्डर आली. त्या प्रेसिडेन्शियल ऑर्डरमध्ये तेरा टक्के तेरा टक्के आणि सात टक्के असे काहीतरी प्रपोर्शनेटली ते होते, साडेबावीस टक्के काहीतरी आरक्षण होतं सुरुवातीला एस टी आणि एस टीला. तर त्यावेळेस धनगर समाजाचा स्टेटस काय होता? आपण ज्यावेळेस म्हणतो की आपल्याला घटनेमध्येच आरक्षण आहे, तर एकोणीसशे पन्नासच्या ऑर्डरमध्ये तर आपल्याला कुठे उल्लेख नाहीये. आपण आलो कुठं मग एकोणीसशे छप्पनला येतो. त्या संबंधामध्ये तर आता सगळे तज्ज्ञ मंडळी आहेत, विशेषतः डॉक्टर बघेल की ज्यांनी मी आणि दोघांनी मिळून एका कमिटीमध्ये एका समितीमध्ये शासनाच्या कामही केलेले आहे.
आणि मग त्याच्यावर अनेकदा आम्ही उहापोह केलेला आहे. डॉ डॉक्टर साहेब इथं चिंतामणी डॉक्टर साहेब आहेत की ज्यांचा खूप मोठा असा घटनेचा म्हणजे डॉक्टर असूनही being orthopaedic he is a very brilliant in constitution study, no doubt. आणि डॉक्टर यशपाल भिंगे सर तर म्हणजे यातले माहीर आहेत. ही सगळी तज्ज्ञ मंडळी म्हणून मी आता ह्यांच्याकडून खरं तर हे मार्गदर्शन अपेक्षित करतो की काय नक्की होतं की ज्यावेळेस म्हणजे कॉर्डिनेटर आपले जे आहेत अँकर कोळेकर साहेब यांनी जो नेमका प्रश्न विचारलाय, was there Dhangar in existence in nineteen fifty or fifty fifty six? आणि हा नेमका प्रश्न असल्यानंतर माझ्या पुढचा प्रश्न आहे की एकोणीसशे पन्नासला स्टेटस काय ह्या समाजाचा होता, तोपर्यंत हा समाज कुठल्या कॅटेगरीत होता, ना एस टीमध्ये ना एन टी एस सीमध्ये ना ओबीसीमध्ये, कारण तोपर्यंत ओबीसीची आपल्याला यादी तयार झालेली नव्हती. मग आपण एकोणीसशे छप्पनला येतो, त्या संबंधामध्ये पुढची मंडळी तज्ज्ञ मंडळी त्याच्यावर प्रकाश झोत टाकतील. म्हणून माझं तूर्त एवढंच विश्लेषण या निमित्तानं आहे तज्ज्ञांना की या संबंधामध्ये मुळापासून, आणि पुन्हा मी या संबंधामध्ये बोलेन ना बोलेन, माझी एक विनंती राहील की आता इथून पुढे तरी किमान तज्ज्ञांनी नेमकं सांगावं, वास्तवाशी बढावं. परवा उपोषण सोडताना मी थोडासा आवर्जून उल्लेख करीन, उपोषण सोडताना तर नेमका या ठिकाणी वास्तवाशी भान ठेवून सगळ्या तज्ज्ञांनी या पुढच्या काळात तरी समाजाच्या प्र आपल्या समाजाला प्रति मार्गदर्शन करावं की जेणेकरून पिढी भरकटणार नाही किमान. तूर्त तरी मी या संबंधामध्ये एवढंच बोलेन आणि पुढचा जे कोणी आहेत त्यांच्याशी त्यांना संवाद साधायला सांगेन.
धन्यवाद धन्यवाद सर, धन्यवाद. याच्यानंतर आज सकाळीच मला, मी थोडं लेट झाल्यामुळं मला समजलं नव्हतं, परंतु भरपूर माझ्या समाज बांधवांनी सांगितलं की इथं बोलत असताना असं सांगण्यात आलं की धनगड ही जी महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जमातीच्या छत्तीस नंबरवरती जे धनगड लिहिलेलं आहे आणि महाराष्ट्रात अस्तित्वात असणारे धनगर हे एकच आहेत, अशा पद्धतीचं यशपाल भिंगे सर इथं बोलणं झालं असं मी ऐकलं. तर या बाबतीत आपल्याला काय वाटतं?
सर्वप्रथम आपल्या सर्वांना सप्रेम जय मल्हार. आपल्या सर्वांना एकत्रित आणणारे ॲडव्होकेट विजय गोफणे यांचे सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. अभिनंदन या यासाठी करतो की वाद संवाद सगळं काही या सभागृहामध्ये व्हावं यासाठीची त्यांनी योजना केलेली आहे. सकाळच्या सत्रामध्ये आम्हाला अपेक्षितच नव्हतं अशा प्रकारची काही भाषणं झाली.
मी ज्यांच्यावरती पी एच डीचं काम केलेलं आहे ते नरहर कुरुंदकरांचं एक फार सुप्रसिद्ध असं विधान आहे. सर्वसामान्य माणसाला देव का प्रिय आहे? कारण त्यानं तो वाचलेला नसतो म्हणून. तसं आपलं या एस टी आरक्षणावरती प्रेम आहे हे सकाळच्या सत्रात दोन वक्त्यांच्या भाषणामध्ये आम्हाला दिसलं. भगतसिंगांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, मी नास्तिक का आहे? कारण तुम्ही आस्तिक आहात हे सांगायला तपशिलाची गरज नसते, विस्ताराची गरज नसते. परंतु तुम्ही जेव्हा देव नाकारता, जेव्हा तुम्ही नास्तिक असता, त्यावेळेला त्याचा तपशील द्यावा लागतो, त्यावेळेला त्याची एक साधार चर्चा करावी लागते. आणि म्हणून सकाळच्या सत्रामध्ये जी भाषणं झाली ती भ्रमित करणारी भाषणं होती. तुम्ही सरकारच्या सुपाऱ्या घेऊन इथं जातीच्या अंमलबजावणीच्या आपल्या अधिवेशनामध्ये येता आणि मग हे आमचा गणेश उपोषणाला बसला होता, आमचे दीपक बोराडे उपोषणाला बसले होते, आमच्या या ठिकाणी अनिल गोयंकर उपोषणाला बसले होते, आमची पोरं मेलीत हो. आणि मग आज फडणवीसाला वाचवण्यासाठी तुम्ही म्हणताय की न्यायालयीन लढाईमुळं आपल्याला जे मिळणार आरक्षण आहे ते मिळणार नाही म्हणून. अरे त्या फडणवीसच्या नरडीवर पाय देऊन आरक्षण घेऊ आम्ही, कारण सरकार कोणतंही असो ते आमच्या न्याय हक्काच्या बाजूनं जर नसेल तर त्याच्या विरोधामध्ये सामना करणं, त्याच्या विरोधामध्ये प्रतिकार करणं हे आपलं कर्तव्य असतं. तुम्ही कधीही तुमच्या जोडे सोडतच नाही. मी जाणीवपूर्वक बोलतो दादा, आजपर्यंत मी कधीही बोललो नव्हतो, कधीही आपल्या नेत्यावर टीका केलेली नव्हती, परंतु इतकी भाटगिरी करता, जीभ झिजून गेली एवढं चाटता, अरे कधीतरी सोडा, कधीतरी जातीच्या विषयी कधीतरी निरपेक्ष बुद्धीनं विचार करा, ते अपेक्षित आहे मला. आणि त्यामुळं तुमचा आका तुम्हाला सांगतो की बाबा ही जर केस झाली नसती तर आपण दिलं असतं, आपण जी आर काढला असता. अरे मराठा समाज चार वेळेला हरलाय हायकोर्टामध्ये, तरी तुम्ही जी आर काढला ना, काढला का नाही जी आर? मग आता तुम्ही काय म्हणता जी आर मध्ये अडचणी आहेत. माझं मत आहे, मला आदर आहे सगळ्यांच्याबद्दल, परंतु तुम्ही अभ्यासपूर्ण पद्धतीनं प्रगट व्हा. विनाकारण कुणाच्या तरी सूडबुद्धीनं, कुणाचं तरी ऐकून, कुणाचा तरी द्वेष करून तुम्ही जमातीला भ्रमित करू नका, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. आणि म्हणून सकाळच्या सत्रामधले जी काही विवेचन झालं त्याच्यानंतर मी विजू भाऊला म्हणालो की बा कुठल्याही कार्यक्रमाचा एक आकृतीबंध असला पाहिजे, त्याचं एक स्वरूप असलं पाहिजे, एक चौकट असली पाहिजे, आणि ते चौकट चोडण्याचा प्रयत्न कुणीही करू नये. कोणताही लाटकान जरी आला तर त्यांना त्या चौकटीत बोललं पाहिजे, तर मग जमातीचं काहीतरी भलं होईल. आधीच आपले लोक बसत नाहीत एकत्र, सभागृहामध्ये सकाळी पूर्ण भरून होतं. झालं, त्यानं ते काय दुधामध्ये मिठाचे खडे टाकतात तसं टाकून गेले निघून. तरी त्यांना मी म्हणलं होतं थांबा जरा, आमचं पण ऐका ना, एकच बाजू तुम्ही ऐकलेली आहे, दुसरी बाजू कोण ऐकणार आहे? नाही. झालं, हे नियोजन आपलं सगळं फिसकलं. म्हणजे डोक्यामध्ये लोक घेऊन गेले की बाबा ते आरक्षणाची याचिका दाखल केली आणि त्याच्यामुळे एस टीचा आरक्षण आता सरकार देणं झालं. म्हणजे आता चूक फडणवीसची नाही, आता चूक कोणाची आहे? ज्यांनी याचिका दाखल केली ती. आता माझा साधा प्रश्न आहे तुम्हाला, आपल्या टाळक्यात जर मेंदू नावाचा एक लिबलिबीत अवयव असेल तर विचार करा, आपण ज्या आधारावरती याचिका दाखल केलेली आहे तो आधार आहे धनगड नावाची कुठलीही जमात या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात नाही, हा आपला आधार आहे. आता तुम्ही म्हणाल की धनगड अस्तित्वात नाही, मग त्या जागी कोण आहे? मग आम्हीच तुम्हाला प्रश्न विचारतो की ते शोधण्याची जिम्मेदारी कोणाची आहे? सांगा ना. अजिबात नाही. सरकार कशाला शोधत बसेल? ती शोधण्याची जिम्मेदारी जी आहे ती केवळ संविधानाची आहे, केवळ कोर्टाची आहे. आणि म्हणूनच तुम्हाला सांगतो, जर याचिका पडली नसती तर धनगडच तिथून उडवण्याचे षडयंत्र चालू होतं. धनगड जर उडाला असता, अधिकारी मंडळी या या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांनाही माझा प्रश्न आहे, आपला धनगडच त्यांनी उडवला असता तिथून, कारण तो अधिकार राष्ट्रपतीला आहे. डिली म्हणजे डिलेशन करू शकतात तिथून, तिथून ते एक्सक्लूड करू शकतात. ते जर केलं असतं तर तुम्ही आंदोलन कुणाच्या विरोधात केलं असतं? आणि म्हणून जो धनगड तिथं टिकून आहे तो केवळ आपण याचिका दाखल केल्यामुळं आहे, हे जरा आपण लक्षात घ्या. कुणी काही बोलतंय आणि लगेच आपण त्या ह्याच्यात टाकतोय, आलं का लक्षात? दुसरं ते बोलता बोलता काय म्हणले की नाही नाही, याचिका जर दाखल केली नसती तर मग सरकारकडे आपल्याला भांडता येत होतं. अरे भारतामध्ये एकही केस अशी नाही एस सी आणि एस टीची की सरकारसोबत भांडून त्यांना आरक्षण मिळालेलं आहे. ज्यांनी ज्यांनी आरक्षण मिळवलेली आहे त्यांनी कोर्टातून मिळवलेली आहे. आणि तुम्ही काय सांगता कोर्टात हरलं म्हणून? अरे ओरिसाची केस घ्या तुम्ही, ओरिसाची आपली कुली आणि कुलींची केस हायकोर्टात हरले, पुन्हा हायकोर्टात जिंकले, सुप्रीम कोर्टात हरले, पुन्हा सुप्रीम कोर्टात जिंकले, आणि शेवटी त्यांना न्यायालयानं जिंकवलं. तुम्हाला काय वाटतं की आत्ता कोर्टानं आपल्याला दिलंय तेही षडयंत्र करून दिलं? मला तुम तुम्हाला एक साधा प्रश्न विचारायचा आहे. सरकार म्हणतोय की Dhangad is not existence in Maharashtra, Dhangad ही जमात महाराष्ट्रात अस्तित्वात नाही, अस्तित्वात आहेत ते धनगर आहे. कोण म्हणतंय?
सरकार म्हणतंय. मग सरकारच्याच प्रशासनानं खिल्लारे नावाचं एक कुटुंब ज्याच्याकडे बोगस धनगडचं प्रमाणपत्र काढलंय. आता मी ऐकलं की असे काही बोगस धनगडची ज्याची प्रमाणपत्र आहेत ते सगळे न्यायालयाच्या याचिकाकर्त्यावर ब्लेम करायला लागलेले आहे. आलं लक्षात? आता ती किती खरं सोडून द्या. त्या खिल्लारेला उभं केलं गेलं आणि सांगण्यात आलं की नाही नाही हे कुटुंब बाधित होतंय आणि त्यामुळं मग आपली याचिका त्यांनी फेटाळली. कोर्ट म्हटलं का की धनगड अस्तित्वात नाहीत असं कोर्टानं म्हटलंय का? नाही म्हटलेलं. त्यामुळे रिव्ह्यू पिटिशन आपण केलंय आणि आपण विनंती करतोय सुप्रीम कोर्टाला की आम्हाला हायकोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन दाखल करण्याची संधी नाही. म्हणजे अभ्यास करणारे येडे, एकशे तेरा पुरावे गोळा करणारे वेडे आणि सरकारची दलाली करणारे सगळ्यात शहाणे. हा कुठला न्याय आहे? अरे आज जी पोरं आपली बोलतायत, धनगड दाखवा म्हणतायत, अस्तित्वहीन जमातीला तुम्ही जर आरक्षण देताय तर राष्ट्रपतीनं ते दिलं कसं, असा आमचा प्रश्न आहे. त्या प्रश्नाला सरकार घाबरतंय. सरकार याला नाही घाबरत साहेब, कसंही द्या हो, तुम्हीच देऊ शकता. त्या रच्या जागी ड झाले, डच्या जागी र झाले, याच्या पुढे आपली गाडी जायला झाली. अरे या मंडळींनी अभ्यास केल्यामुळं याचं एक शास्त्र लोकांच्या पुढे आलं. याचं हे काय रॉकेट सायन्स नाहीये, तुम्हाला हेही सांगतो. आणि कोर्टाच्या माध्यमातून पुढ-, पुढच्या काळामध्ये तुमच्या लक्षात येईल आपल्याला हे आरक्षण मिळेलच. परंतु आता जी आर काढता येतो का ते दोनच मिनिटात सांगतो. जी आर काढता येतो, शंभर टक्के काढता येतो. कसा काढता येतो हे आता मी तुम्ही लाईव्ह केलेलं आहे, चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार लोकांनी माझ्या फेसबुकवर ते बघितलेलं आहे. त्याच्या आधीचा माझा प्रश्न असा होता, दोन हजार चौदा मध्ये त्यावेळचे विरोधी पक्षनेते होते, प्रदेशाध्यक्ष होते, त्यांनी केलेलं भाषण आम्ही ऐकलेलं आहे म्हणून आम्हाला राग येतोय. मी विरोधी पक्षातला आहे म्हणून येत नाही, ते भाषण आम्ही ऐकलं. कपाळाला भंडारा लावून तुम्ही म्हणालात की मी लॉयर आहे, मी वकील आहे, तुमचा प्रश्नाचा मी अभ्यास केलेला आहे, तुमचा तो अधिकार आहे, तुमची लढाई संविधानिक हक्काची लढाई आहे आणि मी सोबत आहे, तुमच्या मताचं दान आम्हाला द्या, आम्हाला सत्तेत पाठवा. पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुमच्या आरक्षणाची प्रमाणपत्र देतो है ना. आतापर्यंत शरद पवार म्हणले होते का असं नावच घेऊ चला, आता तुम्ही राजकारणच करताय ना, आम्ही राजकारण करू. शरद पवार पुढे येऊन कधी म्हणले होतं का? हातवर करून सांगा कुणी. विलासराव देशमुख म्हणले होतं का? उद्धव ठाकरे म्हणले होतं का?
मग हा जर इतका दिवटा शहाणा होता, स्वतःला वकील म्हणतोय, कायद्याचा अभ्यासक म्हणतोय, आणि ज्याच्यामुळे आमची मतं घेतली, आजपर्यंत इतकं आम्ही गॅदर्ड मतदान केलेलं नव्हतं, आम्ही नेहमी स्कॅटर्ड मतदान केलेलं आहे. एवढं गॅदर्ड मतदान केलं, त्याच्यामुळे दोन हजार चौदाला तुम्ही सत्तेत आलात, मुख्यमंत्री झालात. आता तुम्ही काय म्हणताय, आम्हाला हे करता येत नाही, अशा पद्धतीनं देता येत नाही, जी आर काढता येत नाही. अरे याच्या संदर्भातल्या केसेस आम्ही दिल्या, तुम्हाला हे करता येऊ शकतं, कोर्टाचे आदेश आहेत, संविधानाच्या अधिकारामध्ये तुम्ही जी आर काढू शकता. या सगळ्या गोष्टी या मुख्यमंत्र्याच्या पुढे याच पोरांनी, तरुण सगळ्या पोरांनी बोलल्यात, परंतु यांच्या ओठात एक आहे आणि पोटात एक आहे. याचं कारण आरक्षण विरोधीच हे सरकार आहे. हे सरकार आरक्षण विरोधी आहे. बंच ऑफ थॉट हे यांचं संविधान आहे गोळवलकरांचं, आणि त्यामुळे हे तुमच्याच आरक्षणाच्या नाहीत, सगळ्याच आरक्षणाच्या हे विरोधातले लोक आहेत. यांना चातुर्वर्ण निर्माण करायचा आहे. ज्या पद्धतीनं आपल्या होळकरांच्या हत्या यांनी केल्या, ज्या पद्धतीनं होळकरशाही नष्ट करण्याचा प्रयत्न केला, ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक यांनी होऊ दिला नाही, ज्या पद्धतीनं विठोजी होळकरांची शनिवार वाड्यापुढे हत्तीच्या पायाखाली देऊन यांनी हत्या केली, अरे माझ्या अंगात रक्त त्यांचं आहे म्हणून मी यांच्या बाजूने जाऊ शकत नाही. हे संविधानाच्या विरोधातले आहेत, हे आरक्षणाच्या विरोधातले आहेत आणि म्हणून आम्ही यांच्या बाजूने जात नाही. राजकारण गेलं चुलीत, विचारधारेवर आधारित राजकारण आम्ही करतो, आम्ही कुणाच्याही मागं लागत नाही आणि सत्तेचे आम्ही गुलाम नाही आहोत, कारण आम्ही होळकरांचे वारसदार आहोत, हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. त्यामुळं हे मला हे सगळं हे बोलावं लागलं. कुणी येणार इथं का तुमच्या इथं भेजा नाही, तुम्ही विचार करू शकत नाही आणि लगेच मार्गदर्शन आपल्याला करणार, आपल्यालाच नावं ठेवायला लागणार. हा, आपल्या धडावर आपलं मुंडकं नाही. पंच्याहत्तर वर्षामध्ये आपल्या धडावर आपलं मुंडकं फुटत नसेल तर मग कशाला एकत्रित यायचंय, कशाला अधिवेशनं भरवायच्यात, कशाला लढाया करायच्यात, कशाला आमच्या पोरांनी आत्महत्या करायच्यात, कशाला पोरं सोळा सोळा दिवस त्या ठिकाणी आपली भूक मारतायत, आयुष्याचे आजार घेतायत, आणि तुम्ही इथं छानपैकी सांगायचं की हे मिळू शकत नाहीत, कारण काय याचिका गेली म्हणून एका वाक्यात आपण टाळ्या वाजवायच्या, डोक्यामध्ये ते घेऊन जायचं, हे पुस्तक लिहिलंय वाचा. नुसत्या बोलण्यानं होत नाही, पुरावे द्यावे लागतात. हे पुस्तक लिहिलेलं आहे, हे पुस्तक आपण प्रत्येकानं वाचावं अशी या ठिकाणी मी आपणास आग्रहाची विनंती करतो. भावांनो, थोडंसं मी बोलताना बोललो असेल, परंतु तरीही मी माझी लेवल ठेवत असतो, है ना.
धन्यवाद सर.
मी तर भाषा आणि साहित्य शिकवतो पंचवीस वर्षापासून. मी जर लेवल सोडली तर माझ्या इतकी लेवल महाराष्ट्रात कुणाला सोडता येत नाही, कारण भाषा कशी वाकवतात हे मला चांगल्या पद्धतीने माहीत आहे, है ना.
धन्यवाद सर, धन्यवाद. याच्यानंतर आपल्याला आता सरांनी सांगितलं की धनगड हे महाराष्ट्र राज्यात अस्तित्वात नाही आणि जे जमात अस्तित्वात आहे ती धनगर आहे आणि ते कशा पद्धतीने आहे, म्हणजे धनगर हे आपल्याला आरक्षण भेटत असताना मी चिंतामण पाटील सरांना म्हणजे प्रश्न विचारू इच्छितो की पाटील सर, आपण दांगडे पाटील सरांनी सांगताना सांगितलं की आपण घटनेचे तज्ज्ञ आहात, आम्ही पण जाणतो, तुमचा अभ्यास आम्हाला माहिती आहे. तर धनगरांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न घटनेच्या कोणत्या संविधानाच्या कलमानुसार आणि आपल्याला कोणत्या संविधानाच्या कलमानुसार आपल्याला पुढे जायला पाहिजे की जेणेकरून सरकारकडून की घटनेकडून किंवा न्यायालयाकडून कुठल्या पद्धतीने आपल्याला न्याय मिळू शकतो आणि तो कुठल्या कलमानुसार मिळू शकतो? Hello hello
Hello hello आपल्याला एकोणीसशे पन्नासला जी राज्यघटना, हॅलो, आपली राज्यघटना एकोणीसशे पन्नासला लिहिली गेली, त्यामध्ये अफर्मेटिव्ह ॲक्शन, हां, अफर्मेटिव्ह ॲक्शनचा मुद्दा घेण्यात आला आणि तो अफर्मेटिव्ह ॲक्शनचा मुद्दा जो आहे त्याकरिता आर्टिकल तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस आणि तीनशे चाळीसची निर्मिती झाली. मग तीनशे एक्केचाळीस एकमध्ये आणि तीनशे सहासष्ट चोवीसमध्ये शेड्युल्ड कास्ट आल्या त्यामध्ये. मग शेड्युल्ड कास्ट म्हणजे कोण, तर कास्ट, रेसेस ऑर ट्राईब्स. आणि तीनशे बेचाळीस आर्टिकल आणि तीनशे सहासष्ट पंचवीसमध्ये शेड्युल्ड ट्राईब्स आल्या. शेड्युल्ड ट्राईब्समध्ये कोण, तर tribal tribes and tribal communities. या ठिकाणी तुम्हाला काही क्लिक झालं का? तीनशे एक्केचाळीसमध्ये कास्ट, रेसेस ऑर ट्राईब्स आणि तीनशे बेचाळीसमध्ये ट्राईब्स अँड ट्रायबल कम्युनिटीज. तर ट्राईब्स हे दोन्हीकडेही कॉमन आहे. This is called defective legislation. तुम्ही ट्राईब्सला शेड्युल्ड कास्टच्याही ताटात बसवता आणि शेड्युल्ड ट्राईब्सच्याही ताटात बसवता घटनेच्या अधिकारातून. हे कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीने केलेला कायदा आहे. आर्टिकल तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस, तीनशे सहासष्ट चोवीस आणि तीनशे सहासष्ट पंचवीस हे झालं या ठिकाणी डेफेक्टिव्ह लेजिस्लेशन. दुसरं पुन्हा तीनशे एक्केचाळीसमध्ये तुम्हाला शेड्युल्ड कास्ट म्हणून नोटिफाय करायच्या आणि तीनशे बेचाळीसमध्ये शेड्युल्ड ट्राईब्स नोटिफाय करायच्या. हे कुणाला, हे पॉवर कुणाला आहे? तीनशे बेचाळीस खाली राष्ट्रपतींना. ते कसे आहे, तर त्यांनी त्या त्या राज्याच्या, त्या त्या स्टेटच्या त्या त्या स्टेटच्या राजप्रमुखाशी किंवा राज्यपालाशी विचारविनिमय करून, विचारविनिमय करून, असं नाही सही करीत असं नाही, विचारविनिमय चर्चा करून, त्यांचंही तोंड माझ्याकडं, मग त्यांचंही माझ्याकडं, आणि मी म्हणतोय ते असंच नाही, तर ते विचारविनिमय करून तीनशे बेचाळीस एक मध्ये त्यांना नोटिफिकेशन काढायचा अधिकार आहे ट्राईब्स आणि ट्रायबल कम्युनिटीजचा.
जवळ धरा.
हे आज नाही, मी उद्या तपासायला.